हां नमस्कार मी सागर भगत पलंग कलकीचे मुख्य मानकरी व बुरा नगर दिवशीचे आम्ही पुजारी आज दोन दिवसापूर्वी देशाचे नेते शरद पवार शरदचंद्र पवारसाहेब यांची वांबोर येथे सभा होती या सभेमध्ये आमच्या गावातील तथाकथित स्वतःला पुजारी म्हणून पण ॲक्च्युली राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असलेला अभिषेक भगत याने अगदी खालच्या पातळीवर जाऊन आमचे नेते व आमचे मार्गदर्शक मान्य शिवाजीराव कडले साहेब यांच्यावर टिकट केली वास्तविक पाहता ते स्वतःला सर्वसामान्य म्हणतो पुजारी म्हणतो आणि बस स्टेजवर भाषण देतो जर हा व्यक्ती पुजारी असेल तर मी आपल्याला काही कागदपत्र दाखवतो ते बघा दोन हजार एकवीसला याचा सख्खा भाऊ कुणाल विजय भगत आणि त्याचा चुलता सुभाष अर्जुन भगत हा बुरानगरच्या ग्रामपंचायतीला तनपुराच्या पॅनलकडून उभं होते जर जा आपुजारी होता तर हाँ लक्ष चा, हा इलेक्शनला कसं काय उभं राहतो परंतु हा केवळ राष्ट्रपतीचा हा तनपुराचा कार्यकर्ता आहे हा कसल्याही प्रकारे सर्वसामान्य नाही हा केवळ कार्यकर्ता आहे दुसरं पहा तनपुरेंच्या वाढदिवसाला बुरानगरमध्ये त्यांनी एक छोटंसं उद्यान आणि काही बाकडे तनपुरेच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या स्वतःच्या घरात पैसे लावले हे कोण करू शकतं तो कोणता पुजारी करीन का मतदारसंघामध्ये कितीतरी देवस्थानी कोणत्या पुजारी कोणाच्या वाढदिवसाचे काही लोकार्पण केलं आहे तर केवळ कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा तुम्ही असे खूप बघा तनपुरींचे वडील असत तनपुरी त्यांच्या घरी भेट दिलेली असे कितीतरी पुढारी इथं की त्यांचे वाढदिवस करतो केवळ राष्ट्रवादीचे मग ते लोक लोकसभेचे खासदार तन लंके असतील इतर सर्व पुढारी त्याच्यानंतर हे बघा प्राजक्त तनपुरेंचा वाढदिवस त्यांनी स्वतःच्या घरी केला आहे मग ह्या कोण करू शकतं तर कार्यकर्ता तर त्यामुळं हा जो ढोंगेपणा वांभुरीच्या सभेमध्ये झाला आहे की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे ते सर्वसामान्य पुजारी माझा कोणत्याही पक्षाशी काही संबंध नाही मी केवळ तुम्हाला सांगायला आलो आहे पण तुम्ही ते एकदा गावचं इलेक्शन लढलं आहे तुम्ही दे। तुम तर प्रत्येक राष्ट्राच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये तुम्ही त्यांच्या ऑफिसच्या उद्घाटनापासून सगळ्या गोष्टीचे पुरावे आहेत आमच्याकडं पण तुम्ही असं खोटं ब खोटं नाटं बोलून कशासाठी राजकारण करू आले आम्हाला तर असं कळतं आहे गावकऱ्यांना की बुरा नगरमधून हा एकटा व्यक्तीच सांगतो आहे आम्हाला असं कळलं तुम्हाला सप्ताहक आणि दहा हजार रुपये मिळतात बोलायचे तुम्हाला किती मोठं पॅकेट मिळालं आहे ह्या पॅकेटच्या आधारे तुम्ही तिकडे जाऊन बोलू राहिले इथं तर तुम्हाला इथं तर सगळे लोक तुम्हाला ओळखून पाठलेले आहेत की तुम्ही दोन हजार एकोणीसपर्यंत पुढं होते आणि काय करत होते आताच तुम्हाला एवढा काय फोळं का आला आहे की केवळ तुम्ही पैशासाठी हेबुरीला जाऊन बोलतात तुम्ही रावरीत जाऊन बोलता आजू कुठं जाऊन बोलता केवळ पैसे मिळाले पाहिजे मग दुसरा काय उद्देश नाही असं काय तुमचं घोडं मारलं आहे त्यानंतर भुरानगर येथे जे जगदंबा मातेचं देवस्थान आहे ह्या देवस्थानचा वाद एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून चालू आहे तो जे की आत्ता नाही जे कळले साहेब समजा एकोणीसशे पंच्याण्णव पण नंतर आमदार आहेत पण हा वाद भुरानगर गावकऱ्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून चालू आहे तो आज सुप्रीम कोर्टामध्ये आज हायकोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्ट यांनी सर्वांनी हे मंदिर हे ट्रस्ट असल्याचं घोषित केलेलं आहे मग त्याचाच कुठंतरी राग मनामध्ये धरून हा व्यक्ती कडले साहेबांबद्दल बोलते आता त्याचं स्वतःचं घर आहे सहाशे स्क्वेअर फुटाचं आहे आणि त्या व्यक्तींनी सहा हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम केलेलं आहे त्याचं ग्रामपंचायत आणि त्यांचा वाद चालू आहे उद्या कधीतरी हे घर सहा हजारचं पाडू सहाशे स्क्वेअर फूट करणार आहे म्हणजे स्वतःचा काहीतरी स्वार्थ साधायचा म्हणून तनपुरीला जाऊन भेटायचं आणि आपल्या गावातील नेत्याबद्दल बोलायचं आता मंदिर हे त्यांच्या ताब्यात आहे आज तनपुरी समजा पाच वर्षापासून आमदार आहे तुम्ही तिथं एक साथी पाण्यास टाकी तरी केली त्यांच्याकडून थोडं येणाऱ्या लोकांची लघुसंख्येची लो बाथरूमची काहीतरी व्यवस्था केली का पाच पंचवीस लाख रुपये तुम्ही सभा मंडपला घेतले का तुम्ही विकास काही करायचं नाही तिथे येणाऱ्या मंदिराचा पैसा म्हणजे देवाचं देवाचं तुम्ही खायचं आणि नाव कोणत घ्यायचं खेडले साहेबांचं त्याच्यानंतर तिथं तुम्ही भावकी भावकीचा विषय घेतात आम्ही सगळे भावकी तुम्ही भावकीला काय केलं तुम्ही सर्वांना मंदिरामधून बेदखल केलं आता तुम्ही काय करता भाऊकीलासुद्धा मंदिर येण्यापासून प्रतिबंध करता म्हणजे तुम्ही भाऊकीचं खातात आणि वरून गाव तुम्हाला ला लागन तेवढे पैसे देत तुम्ही ते गावातसुद्धा खाता म्हणजे गावाचं देवाचं भावाचं सगळं तुम्हीच खाता आणि आरोप कोणावर करता कळले साहेब म्हणून म्हणजे तुमच्या तनपुरी साहेबांच्या त्यांना समोर दिसून आलं आहे म्हणून तुम्ही कोणाला तरी पॅकेटवरी हे पॅकेटवरी बोलणारे लोक आहेत ते सर्वसामान्य नाही इथं शंभर कोटीच तुमची प्रॉपर्टी तुम्ही सर्वसामान्य आहे का तुमचं एवढं मोठं मंगल कार्यालय आहे तुमचे एवढ्या प्रॉपर्ट आहे तुमच्या सगळ्या प्रॉपर्ट्या तर तुमच्या शंभर कोटीचे पुढं मालमान तुम्ही कोणत्या हिशोबाने सर्वसामान्य म्हणतात स्वतःला तुम्ही राष्ट्रवादीचेच कार्यकर्ता म्हणून काम करतात तुम्ही याच्या व्यक्ती दुसरं काहीच नाही त्याच्यानंतर राहिला विषय तुम्ही भुरा नगरमध्ये समोरही आमचं सम बोला एवढं लांब कशाला बोला जाता तुम्ही इथं बोला ना बाणेश्वर संस्था असू द्या आज बाणेश्वर संस्थेमध्ये आम्ही शिकलो आम्ही इंजिनियर झालो असे कितीतरी सर्वसामान्य गोरवरील कुटुंब आहे तुमच्याकडे पैसे होते म्हणून तुम्ही नगरसारखे शाळेमध्ये शिकले पण आमच्यासारखे गोरगरीब तर पुरा नगर बाणेश्वर शिक्षण संस्थे मोठे झाले ना कुणी डॉक्टर झाले कुणी आय पी एस अधिकारी झाले कुणी पी एस आय झाले कुणी इंजिनियर डॉक्टर खूप सारे लोकशिक्षण इथं शिकले कोण ते तर बाणेश्वर शिक्षण तर आमदार कटले साहेबांच्या असलेल्या दुरदृष्टीमुळं त्यामुळं माझं राजक्तन यांना आव्हान आहे की <Packet> आपण अशा पॅकेटद्वारे देऊन पैसे देऊन लोकांना बोलायला लावू नका याचा जनतेवर काही काहीही परिणाम ना होणार नाही यातून उलटं विरुद्ध जास्त आक्रमकता निर्माण होईल सर्वसामान्य जनतेमधून त्यामुळे आपला पराभव तुम्हाला दिसतो आहे म्हणून तुम्ही सर्व कुटकारस्थानं करू राहिलेत म्हणून आमचे भावकीचे वाद हे तुम्ही कुठंतरी राजकीयदृष्ट्या करून आपला हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करू राहिलेत पण हे शक्य होणार नाही जनता याला थारा देणार नाही तुमच्या निश्चित येणाऱ्या तेवीस तारखेला तुमचा दणदणीत पराभव होणार आहे आणि हे पाकिट घेऊन फिरणारे लोक हे कडले साहेबांचे लोटांगेन घेण्यासाठी तुम्हाला तेवीस तारखेला आलेले दिसतील एवढंच बोलतो